मकर राशी शनीची साडेसाती संपली. मकर राशी आता सहा भविष्यवाण्या खऱ्या ठरतील. मकर राशी शनीची साडेसाती संपली. आता या सहा भविष्यवाणी जे मी सांगणार आहे त्या खऱ्या होणार. हे सर्वात मोठे बदल तुमची वाट पाहत आहे. तर मकर राशींच्या लोकांनो, मकर राशीसाठी जे शनीची साडेसाती संपली आहे आणि त्यानंतर शनीने कुंभ राशीत प्रवेश केला, त्यामुळे आता मकर राशीवरील साडेसातीचा प्रभाव मागे पडला आहे. साडेसातीच्या काळात जे कठीण धडे मिळाले त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या जीवनात काही भव्य आणि निर्णायक बदल होणार आहेत. तर तुमच्या राशीविषयी अशा काही ज्या सहा भविष्यवाणी मी सांगणार आहे त्या खालीलप्रमाणे आणि त्या आता खऱ्या ठरणार आहेत आणि ज्या तुमच्या जीवनात प्रवास बदलू शकतात. हे केवळ सहा बदलापुरते मर्यादित नाही, तर दोन हजार पंचवीसमध्ये आणि पुढे येणाऱ्या काही वर्षामध्ये मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात कोठे कोणते मोठे बदल होणार आहेत, कोणते ग्रहयोग कार्यरत आहेत, त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम त्या राशींवर काय होणार असेल आणि त्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला कोणते प्रभावी उपाय ठरतील हे सर्व आपण सविस्तर पाहूया. एक. शनीची साडेसातीचा पूर्णपणे आणि त्यानंतरचे फळ. शनीने साडेसातीचा शेवट फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केल्यावर मकर राशीवरील दीर्घकाळाचा कर्मसंस्काराचा प्रभाव संपला आहे. या काळात साडेसात वर्षांच्या काळात तुम्हाला अडचणींचा डोंगर तसेच लोकांचे धोके, आर्थिक तणाव, एकाकीपणा, नैराश्य आणि मानसिक तणाव आणि शारीरिक थकवा तसेच आर्थिक मंदी यांचा सामना करावा लागला असेल. पण आता शनीने तुमची कसोटी पूर्ण केली आहे. शनी जबाबदारी घेतल्यावर नेहमी भरभराट देतो, पण तो आधी योग्य पात्रता पाहतो. तुम्ही आता त्या पात्रतेला पोहोचाल. दोन. दोन हजार पंचवीस दोन हजार अठरा जीवनाचा नवा अध्याय. या कालावधीत नवीन बदल स्पष्ट दिसतील. करिअर व व्यावसायिक स्थिरता आणि विस्तार. तुमच्या मेहनतीला आता किंमत कळेल. तसेच सरकारी नोकरी, पदोन्नती किंवा नवीन पद मिळू शकते. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन शाखा, नवीन ग्राहक आणि नफा मिळेल. जे बेरोज बेरोजगार होते त्यांना चांगली संधी मिळेल. विशेष ग्रहयोग गुरुचा प्रभाव द्वितीय व पाचव्या स्थानावर असलेल्या बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य व आर्थिक वृद्धी यामध्ये वाढ होईल. आर्थिक सुधारणेचा प्रचंड काळ. अचानक धनलाभाचे योग. जुने अडकलेले पैसे परत येतील. शेअर मार्केट, क्रिप्टो, जमीन खरेदी यांसारख्या ठिकाणी योग्य काळजी घेतली तर तुमचा नफा वाढण्यास मदत होईल. घर, वाहन, सुवर्ण संधी खरेदीसाठी तुम्हाला हा काळ योग्य असेल. विशेषतः ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार सव्वीस. गुरु अधिक बोधक युतीचा आर्थिक दृष्टिकोनातून सर्वोत्तम कॉल. कौटुंबिक स्थैर्य आणि नव्या जबाबदाऱ्याचा सुरुवात. कुटुंबात सुसंवाद वाढेल. विवाह, संपत्ती, सुख, नवीन घर घेण्याचे योग. आई वडिलांशी संबंध सुधारतील. काही मकर राशींच्या लोकांना गृहस्थाश्रमातील बदल म्हणजे विभक्तपणा नंतर पुन्हा एकत्र येणे असाही अनुभव येईल. तीन. आध्यात्मिक जागृती आणि जीवनात दृष्टी बदल. तुम्ही योग, ध्यान, मंत्र साधना किंवा तीर्थयात्रामध्ये तुमची रुची निर्माण होईल. एकटेपणा जाणेल जाणवेल, त्याची शांती होईल. खोट्या नात्यांपासून तुम्ही खरी नाती जपण्याचा प्रयत्न कराल. काही गोष्टी ज्या अजूनही आव्हानात्मक राहू शकतात. साडेसाती संपली असली तरी खालील क्षेत्रात थोडे काळजी घ्यावी लागेल. आरोग्य तसेच सांधे, त्वचा आणि पचन संस्थेचे त्रास हळूहळू बरे होतील, पण नियमित तपासणी आवश्यक आहे. तसेच तुम्हाला मानसिक थकवा जाणवत असेल, काही वेळा आयुष्याचा कंटाळा वाटेल, पण हे मुळात आध्यात्मिक संक्रमणाचे लक्षण आहे. पुरातन कर्माचा प्रभाव, पूर्वीच्या काही चुका आता परिणाम दाखवतील, पण त्या तुम्हाला आत्मपरीक्षण करायला लावतील. दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाचे ग्रहयोग, त्याचे प्रभाव. गुरूंचा वक्रीपणा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, जुने संबंध परत येतील. काही अर्धवट राहिलेल्या संधी पुन्हा समोर येतील. शनी मंगल युती दोन जुलै दोन हजार पंचवीस, काही जबरदस्त निर्णय घेण्याची, नोकरी सोडून नवीन काम, घर बदला किंवा संबंधित निर्णय होतील. राहू केतूचं परिवर्तन डिसेंबर दोन हजार पंचवीस, जीवनाच्या गोड गोष्टींचा उल्लेख जे पूर्वजन्मांशी संबंधित उदयास येतील. काहीच आध्यात्मिक जीवन पूर्ण बदलून जाईल. विशेष उपाय मकर राशीसाठी साडेसातीनंतरचा शक्तिवर्धक मार्ग. शनिवारचा व्रत, तिळाचे दान करा. एकशे आठ वेळा शनीचा मंत्र म्हणा. हनुमान उपासना करा. मंगळ राशीवर शनीचा प्रभाव असल्याने हनुमान उपासना अत्यंत लाभदायक ठरते. तसेच तुम्ही निळ्या रंगाचा वापर करा. नेहमीच निळा रंग वापरल्यास शनीची कृपा प्राप्त होते. पिंपळाची पूजा करत जा. प्रत्येक शनिवारी पिंपळावर जल अर्पण करा. त्या सात प्रदक्षिणा घाला. शनीची साडेसाती तुमच्या जीवनात जे बदल घडवून गेले ते तुम्हाला आता नव्या उंचीवर नेणार आहे. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवायची, नवीन सुरुवात करण्याची, आत्म्याला जागा करण्याची. तुम्ही ज्या खडतर प्रवासातून गेला त्या प्रवासाचे आता रुचकर फळ मिळणार आहे आणि हे फळ केवळ बाह्य यशाचे नाही तर आध्यात्मिक समृद्धीचेही आहे. अशा प्रकारे मकर राशीच्या लोकांना साडेसाती संपल्यानंतर कोणते योग येणार आहेत हे आता आपण पाहिले. तुम्हाला तुमच्या भविष्यात जीवनात येणारे योग तुम्हाला असेच आम्ही सांगत राहू. त्यामुळे त्या ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.